New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
तिरकसपणा, उगाच ज्ञान, अगाध वाचन हव्यास, अतिशयोक्ती यांचे उत्तम दर्शन कोल्हापुरात घडतं. विनोदाचा अभूतपूर्व ठाव कोल्हापूरकरांच्या वृत्तीत आणि मनमुराद आहे. खिशात पैसे असो वा नसो, मात्र विनोद निर्मितीचा आनंद असूनच माझ्यातील अभिनेता घडले, असे सांगत प्रसिद्ध अभिनेते दिग्दर्शक ऋषिकेश जोशी यांनी आपला जीवनप्रवास उलगडला. इचलकरंजी महानगरपालिकेच्या वतीने मराठी भाषा संवर्धन उपक्रमाअंतर्गत आयोजित 16व्या गुरुवर्य रवींद्रनाथ टागोर व्याख्यानमालेत अखेरच्या दिवशी मुलाखतकार हर्षदा कामत हिने अभिनेता जोशी यांची प्रकट मुलाखत घेतली. महानगरपालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे, सौ निलिमा दिवटे, अभिनेते जोशी, शाखा अभियंता राधिका हवळ, ग्रंथपाल बेबी नदाफ, शशांक बावचकर यांच्या प्रमुख उपस्थितीत रवींद्रनाथ टागोर यांच्या प्रतिमेचं पूजन झालं. बालपण, शिक्षण सोडून चित्रपटसृष्टीत प्रवेश, कोल्हापूरच्या रांगड्या भाषेचा अभिनयातील विनोदी कामाची सुरुवात आदी प्रश्नांवर मनसोक्तपणे व्यक्त होत अभिनेते श्री जोशी यांनी स्वतःसह एकूण चित्रपटसृष्टीतील बदलती वाटचाल मांडली. अभिनेते जोशी यांनी सांगितले, बालपण महाद्वार रोडवर महालक्ष्मीच्या नित्यपूजनात झालं. खेळ व मैदान या मुख्य प्रांतात आडवा तिडवा विचित्र शैक्षणिक प्रवास झाला. शाळा, नोकरी करता करता नाटकाचाही प्रवास सुरू झाला. भिक्षुकाची परंपरा, खाजगी क्लास यातून पॉकेटमनीसह आवडीनिवडी जोपासायला मिळाली. शाळेत परमनंट नोकरीच्या ठिकाणी पहिल्या दिवशीच रजा अर्ज देत राष्ट्रीय नाट्य विद्यालयात प्रवेश घेतला. कलाकार म्हणून घडवण्यात नाट्य विद्यालयाचे मोठे योगदान आहे. पुढे अभिनेता म्हणून काम करत असताना भाषेचे स्वतःचे एक शास्त्र तयार केलं. भारतातील चित्रपटसृष्टीचे वैभव कोल्हापुरातच आहे. बाबूराव पेंटर यांच्यामुळे चित्रपट निर्मितीचे तंत्र देशातील कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचले. तमिळ फिल्मसृष्टीची सुरुवातही कोल्हापूरकरांनीच करून दिली. भारतातील पहिला कॅमेराही कोल्हापुरात बनला. कोल्हापूरशिवाय सिनेमा नाही असा झंझावत अनेक दशके राहिला, असे सांगत जोशी यांनी कोल्हापूर चित्रपटसृष्टीचे योगदान स्पष्ट केलं. श्रीमंत ना. बा. घोरपडे नाट्यगृहात अखेरच्या दिवशी रसिक श्रोत्यांनी मोठी गर्दी केली होती. सूत्रसंचालन विजय राजापुरे यांनी केले, तर आभार राहुल राजापुरे यांनी मानले.